सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. विचार मंचावरील सर्व नेतेगण मंडळी,
जरा मोनोपॉड आत दाब की, म्हणजे कसं मला पण जरा सेंटर भेटेल.
समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींना, पत्रकार बंधूंना, या सांगली जिल्ह्याचे सुप्रसिद्ध तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार माननीय संजय काका पाटील
भाई आपल्याला पण एक दोन
यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी सभा होत आहे. या संबोधित करण्यासाठी उत्तर प्रदेश सर्वात या देशातले सर्वात बुद्धिमान असणारे आपले योगी आदित्यनाथजी या ठिकाणी विराजमान होत आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सांगली शहराचे एक लोकप्रिय आमदार सुधीरभाऊ गाडगीळ, त्याचबरोबर नीताताई केळकर संबोधत आहेत, कारण मोदी साहेबांचे उपकार आमच्या सर्वांवर आहेत. तुम्ही म्हणता ना जातीवाद जातीवादी मोदी साहेब आहेत, भाजप आहे, अजिबात नाही, अजिबात नाही. जर भाजप जातीवादी असता तर अटल साहेबाला मंत्रिपद दिलं नसतं, आणि ते पण दोन वेळेला. ठीक आहे, या वेळेला आम्ही दोन पद मागत होतो, आम्हाला दोन खासदार पाहिजे म्हणून, पण अटल साहेबांनी सांगितलं, जे पी नड्डा साहेबांनी सांगितलं, अमित शहाने सांगितलं की तुम्हाला इथनं पुढच्या काळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद देतो, आम्हाला स्टार प्रचारक म्हणून पाहिजे, संपूर्ण देशामध्ये तुम्ही तुमचा आम्हाला वापर करायचा आहे, तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची आहे आणि तुम्ही आमच्यासाठी काम करायचं आहे, म्हणून आम्ही घेतलं नाही. ठीक आहे म्हणले. येणाऱ्या काळामध्ये चार जून नंतर अटल साहेब या ठिकाणी कॅबिनेट मंत्री असणार आहेत, त्याच्यामुळं आम्ही भाजपला पाठिंबा दिलेला आहे. आणि भाजप हा सेक्युलर पक्ष आहे, भाजप हा जातीवादी पक्ष नाही.
भाजप हा सर्वसामान्य शेतकऱ्या कुटुंब, सर्वसामान्य दैनंदिन कुटुंब जगवणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे आम्ही भाजपला पूर्णपणे या देशामध्ये पाठिंबा दिलेला आहे. आणि या ठिकाणी जिल्ह्याचे आपले लोकप्रिय खासदार, डॅशिंग खासदार, सर्वांना सामावून घेणारे खासदार, तर लहानातल्या लहानांना मोठ्यांना सर्वांना समान वागणूक देणारे खासदार, आम्ही आरपीआयला सुद्धा त्यांनी सर्वच घटक पक्षांना समान वागणूक दिलेली आहे, सन्मानाची वागणूक दिलेली आहे. त्यामुळे आपण कुठल्याही आमिषाला न बळी पडता, कुठल्याही काही न करता आपण काकांना या विक्रमी मताने निवडून देऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद Rajendra Kharat, R P I Athawale गटाच्याने आपल्याला आवाहन केलं आणि यानंतर आपणासमोर येत आहे माननीय रवी पाटील, जत विधानसभा प्रमुख भाजपा, रवी तमनगौडा.
जरा या बाजूच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, पाच मिनिटामध्ये योगीजींचं आगमन व्यासपीठावर होत आहे. सगळ्यांनी भरून घ्या, बसून घ्या इकडं. सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी आत येऊन बसून घ्यावं. पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की त्या झाडाखाली जे जे पब्लिक आहे सगळ्यांना आत बसून घ्यायला विनंती करावी. पाच मिनिटामध्ये या ठिकाणी योगीजींचं आगमन होऊन सभेस सुरुवात होत आहे. सर्व त्या व्हॅनच्या शेजारी उभारलेले सर्व कार्यकर्त्या बंधूंना विनंती आहे, महिलांना थोडीशी जागा करून द्यावी. महिलांची जागा या डाव्या बाजूला व्यासपीठाच्या.
या इकडे छान जागा आहे आपल्याला बैठकीची, सुंदर हवा आहे, झटकन आपण इकडे या. काही मिनिटामध्ये योगी आदित्यनाथजी मुख्यमंत्री उत्तर प्रदेश आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय लोकप्रिय नेते काही मिनिटामध्ये या ठिकाणी येत आहेत. यासाठी आपल्याला विनंती आहे, जे आलेल्या महिला आहेत, भाजपाच्या कार्यकर्ते आहेत, घटक पक्षाचे मान्यवर नेते आहेत, आपण सर्वांनी झटकन इकडे येऊन बसून घ्या. तोपर्यंत या ठिकाणी विनंती करीत आहोत माननीय रवी पाटील, जत विधानसभा प्रमुख भाजपा, माननीय रवी तमनगौंडा पाटील.
आज या ठिकाणी सांगली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार आदरणीय संजय काकांचे प्रचारानिमित्त उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री नामदार योगी आदित्यनाथजी इथं थोड्याच वेळात उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असणारे सांगलीचे आमदार गाडगीळ साहेब, आपले पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री मकरंद भाऊ देशपांडे साहेब, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार साहेब, समीरदादा कदम साहेब आणि ज्येष्ठ नेत्या आदरणीय नीताताई केळकर आणि घटक पक्षाचे इथं सर्व पदाधिकारी, सांगली लोकसभा क्षेत्रातील जत सर्व जतपासून कवठेमहांकाळ सर्वच तालुक्यातून इथं उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व वडीलधारी मंडळी, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते. आता संजय काका संदर्भात बोलायचं झालं तर आतापर्यंतचे सांगलीचे अत्यंत झालेल्यांमध्ये अत्यंत क्रियाशील खासदार म्हणून संजय काकांनी जिल्ह्यात गेल्या दहा वर्षापासून काम करतात. जत तालुक्यातील स्वातंत्र्यानंतरचे काम म्हणलं तर दोन हजार कोटीचे मैत्राचे काम मंजूर झाले. यामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर, मानवाची निर्मिती झाल्यानंतर जतमध्ये पाणी नव्हतं, अत्यंत भीषण. आता प्रयत्नानं जत तालुक्यातील दोन हजार कोटीचे म्हैसाळ विस्तारित योजनेला मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये पासष्ट गावांचा पूर्वी समावेश नव्हता, आता ते पासष्ट गाव देखील समावेश झालेले आहे. इथून पुढं जत तालुक्यातील दुष्काळ हा कलंक पुसणार आहे. इथून पुढं जत तालुक्यातून जी काय कोयता घेऊन लोक बाहेरच्या जिल्ह्यात, बाहेरच्या राज्यात जी काय कामाला जात होते, आता ते आता इथून पुढं राहणार आहेत. जतमध्ये स्वावलंबन शेतकरी होणार आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घटकाला न्याय मिळालेला आहे. पी एम किसान असतील शेतकऱ्यांमध्ये आणि महिलांसाठी पंतप्रधान मातृत्व वंदना योजना असतील, सर्व लाभार्थी लाभार्थी म्हणजे प्रत्येक आज भारत देशातील प्रत्येक लोक वेगवेगळ्या पद्धतीनं लाभार्थीमध्ये समावेश आहे. कोविड लसीकरण पासून आयुष्यमान भारत पासून अनेक योजना लोक पूर्ण प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक लोकांपर्यंत, प्रत्येक महिलांपर्यंत, प्रत्येक युवकपर्यंत आज मोदीजींची विचार योजना विकास पर पोहोचलेले आहे. या ठिकाणी अतिशय अभिमानानं सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचे जे काय दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये जत एका ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर क्लस्टर देखील मिळालेलं आहे. एम एस एम ई मंत्रालयाकडून जतमध्ये हॉर्टिकल्चर, द्राक्ष आणि डाळिंब मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचा विचार घेऊन जतमध्ये फार मोठं औद्योगिकरणामध्ये सुद्धा मोठा वेगळा बदल दिसेल. व्यक्तीबद्दल बोलायचं असेल तर जसं नरेंद्र मोदी साहेबांनी देशातील प्रत्येक जिल्ह्यापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेले आहे, तसं संजय काकांचे काम, क्रियाशीलता सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना संजय काका ओळखतो आणि प्रत्येक कार्यकर्ता देखील संजय काकांना आपलेसे वाटतंय. असे नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान पदाचा एक मताधिक्यानं आपण सर्वांनी निवडून द्यायचं आहे. या म्हणून माझं वैयक्तिक विनंती आहे की प्रत्येकाने या आपल्या संजय काका अत्यंत क्रिया
रवी तम्मनगौडा भाजपाचे जत तालुक्याचे अध्यक्ष, निवडणूक प्रमुख यांनी आपल्याला आवाहन केलं आहे आणि आता आपणासमोर येत आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राज ठाकरे साहेबांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवनिर्माण सेनेचे अनेक नेते सातत्याने आपल्याला आता आवाहन करतायत. आज सांगली जिल्ह्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय तानाजी सावंत फायटर हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. महायुतीच्या अनेक घटक पक्ष.
जय भवानी. आप लोकसभेच्या या रणांगणामध्ये आपल्या तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार संजय काकांच्या प्रचारात अखंड जगामध्ये श्रीमंत योगीजी आज या ठिकाणी येणार आहेत आपला सर्वांना संबोधित करायला. त्याचबरोबर व्यासपीठावरील आपले लाडके खासदार संजय काका पाटील, या शहराचे लोकप्रिय आमदार सुधीर काका दादा गाडगे साहेब व सर्वच व्यासपीठ, आज आपण या ठिकाणी जमलो सर्वजण निवडणुकीच्या ह्या रणधुमाळीमध्ये आपल्याकडे काही लोक येत असतील, आपल्याला भावनिक करत असतील की या वेळेला तरी आम्हाला मत द्या. मग दहा वर्षात तुमच्या खासदारांनी काय केलं? तर मित्रांनो, त्यांना एक गोष्ट सांगा, आम्ही दहा वर्षाचा हिसाब तुम्हाला देऊ, पण तुमच्या उमेदवारांनी दहा वर्षात काय केलं?
आज आपण बघतोय ज्या सांगली लोकसभा मतदारसंघात ज्या रस्त्याने जातात ते रस्ते एकदम चकचकीत आणि गुळगुळीत कुणी केले? संजय काकांनी केले, म्हणून तुम्ही या रस्त्यावरून जाताय. तुम्ही हिसाब मागणारे कोण? तुमचं काय कर्तृत्व आहे? तुम्ही स्वतः काय केलं? ज्या पद्धतीने जत्रा आले की स्टॉल लागतात त्या पद्धतीने निवडणुका आल्या की यांची कार्यालय थाटतात. आता बघा विष्णू अण्णा भवन चालू झाले. पूर्वी पाच वर्ष बंदच असते, कारण यांना त्या ठिकाणी बसून लोकांची कामं करायची नसतात, लोकांची कामं लागतात, म्हणून हे पळून कारखान्याला ऑफिसमध्ये बसतात आणि हे विचारतात तुम्ही काय केलं. आम्ही म्हणे कोरोना काळात सॅनिटायझ मोफत वाटलं. अरे तुम्हीच काय, गल्ली बोळातल्या चौका चौकातल्या महानगरपालिकेतल्या नगरसेवकांनी सर्व सामाजिक संस्थांनी आपापल्या पद्धतीनं आपापल्या परीनं लोकांना मदत केली. मग सॅनिटायझरची असेल, अन्नधान्याची असेल, अन्य कोणत्या प्रकारची असेल, तुम्ही असं नवीन काय केलं? तुमच्याकडे असं नवीन काय आहे? तुम्ही म्हणता मोदी साहेबांच्या नावावर मत मागताय, मग तुम्ही कुणाच्या नावावर मत मागताय? वसंतदादाची पुण्याई, वसंतदादांना तर अख्खा जिल्हा मानतो, ते सर्वांच्या श्रद्धास्थानी आहेत, पण तुमचं काय कर्तृत्व आहे? तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने काय केलंय? संजय काका हे सामान्य कुटुंबातले आहेत, त्यांनी करून दाखवलं, तुम्ही काय केलं? तुम्ही तुमच्या भावाचं कर्तृत्व सांगत फिरायला लागले, आता तुमचं स्वतःच काय कर्तृत्व आहे? शून्य. केवळ भावनिक मुद्दा घेऊन आम्हाला तिकीट नाकारलं, आमच्यावर अन्याय झाला, तर अन्याय बिन्याय काही झाला नाही. हे निष्क्रिय आहेत म्हणून यांच्या पक्षाने यांना नाकारले. हे सीझनल नेते आहेत, निवडणुका आले की उगवतात, नंतर हे गायब होतात, त्यामुळे यांच्या पक्षाने नाकारले. आणि आपण का भावनिक व्हायचं यांच्यासाठी? आपण का भावनिक व्हायचं? फक्त भावनिक मुद्दा करून तुम्हाला आम्हाला फसवण्याचं काम करतायत. आम्ही काय केलं त्याचा हिसाब आम्हाला द्यायची गरज नाहीये, कारण तो लोकांना माहित आहे. जर तुमच्याकडे कोण मत मागायला येत असेल तर त्याला सांगा आमचं मत एवढं हलकं नाहीये आणि आम्ही ते वाया जाऊ देणार नाहीये. आम्ही यापूर्वी काकांना मत दिलं म्हणून आज आमच्या देशाच्या सीमा सुरक्षित आहेत.
यापूर्वी आम्ही काकांना मत दिलं म्हणून आज देशाकडे आमच्या कुठल्याही राज्याची, कुठल्याही राष्ट्राची हिंमत नाही आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघायची. आम्ही मत दिलं म्हणून आज आमच्या देशातले रस्ते आज सिमेंट कॉन्क्रीटचे चकचकीत झालेले आहेत. आम्ही मत दिलं म्हणून आज आमच्या रेल्वे लाईन सगळ्या दुहेरी तिहेरी मार्ग स्वच्छ सुंदर रेल्वे स्टेशन होत आहेत. आम्ही मत दिलं म्हणून आज आम्हाला अनेक सुविधा केंद्र शासनाकडून मिळत आहेत. काय हो, त्या काँग्रेसच्या काळामध्ये एवढी वर्ष या लोकांनी सत्ता भोगली, केंद्र शासनाने जर शंभर रुपये दिले तर तुमच्या खात्यात किती येत होते, तुमच्या हातात किती येत होते? दहा ते पंधरा रुपये. मग वरचे पैसे जात कुठे होते? त्यांच्या खिशात, ह्या पुढाऱ्यांच्या खिशात. पण आता तसं होत नाही. त्यांना सांगा आमचं मत वाया नाही गेलं. आज जी काही योजनेचा लाभ असेल, भले शंभर रुपये असेल, तो आमचा थेट आमच्या खात्यात येतो. त्यामुळे आमचं मत आताही वाया जाऊ देणार नाही. आमचं मत हे यावेळेला संजय काकांनाच असणार आहे मित्रांनो, असं तुम्ही यांना ठणकावून सांगा. भावनिक फक्त आपल्या राज्यापुरता, आपल्या जिल्ह्यापुरता विषय नाहीये, ह्यांच्याकडे करण्यासारखं काही नाहीये. म्हणून आता आपल्याला भावनिक राजकारणात आहेत, तर आपण भावनिक राजकारणात योजना आपल्या दारापर्यंत आलेले आहे, घरापर्यंत आलेले आहे, गावापर्यंत आलेले आहे. संजय काका आमच्या गावात नाही आले, आज त्यांची योजना आमच्यापर्यंत आलेली आहे. आम्ही संजय काकांना म्हणलं म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले आणि त्यांनी योजना आमच्यापर्यंत पोहोचवल्या. अनेक ग्रामपंचायतीला काका फंड मिळत नव्हता, पूर्वी आयोग असेल, अनेक काही अनेक योजना असतील त्या थेट ग्रामपंचायतच्या खात्यात येतात, त्यामुळे गावचा विकास साधला जातो. हे शक्य का झालं? तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले म्हणून हे शक्य झालं आणि आपलं मत सन्माननीय काकांना गेलं म्हणून हे शक्य झालं. यापुढे आपण गाफील राहून चालणार नाही. अनेक घरांच्या, जसं वसंतदादा घर झालं तसं आता पवार साहेबांच्या विषयीची टिमकी मारली जाते की पवार साहेब पवार साहेबांचा पुतण्या चोरला. अहो परा पवार साहेबांनी तर अख्ख्या महाराष्ट्रात कुठलं असं घर ठेवलं नाही की ते उद्ध्वशीसाठी छल कपट अन्याय करून बाहेर काढलं. जसे आमचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे, दुसरे त्यांचे घरात ठेवलं नाही, अख्खं घर उद्ध्वस्त केलं. वडील वयस्कर झाले स्वर्गीय बाळासाहेब, त्यांचा एवढा खणकर हिंदुत्वाचा बाणा होता, तो आता यांनी काँग्रेसच्या पायाशी घातलेला आहे. परवा मी एका भाषणामध्ये पाहिलं, शिवसेनेचे भाषण म्हटलं तर पहिलं वाक्य ऐकायला यायचं तमाम माझ्या हिंदू बांधवांना आणि भगिनीनो, पण आता माझ्या हिंदुस्थानातल्या बांधवानो. हा बदल झाला कुठून? अहो ह्याला उद्धव ठाकरेंना वारसानं सर्व मिळालंय, बिना कर्तृत्वाचं, छल कपट करून मिळवलं. वारसानं संपत्ती मिळवली पण वारसानं कर्तृत्व मिळवता येत नाही. ते कर्तृत्व सन्मान्य राजसाहेब ठाकरेंकडे आहे. आणि तुमच्या ह्या छल कपटाचा अंत, शेवटचा अंत, तुमच्याकडे तर आता पक्ष पण ठेवला नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी उरला सुरला पक्ष पण काढून घेतला, मग काय राहिलं? अशा लोकांच्या बाबतीत आपण भावनिक व्हायचंय का? सांगलीचं उदाहरण घ्या ना, करून तिकीट मिळवली. अहो, ज्यांचा जिल्ह्यामध्ये साधा एक ग्रामपंचायत सदस्य नाही, ग्रामपंचायत नाही, आणि ह्यांनी लोकसभेची तिकीट मागून घेतली, मग यांच्यावर अन्याय कसला झाला? अन्याय वगैरे काही नाहीये, हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी भावनिक राजकारण करतायत. आणि हे राजकारण आपल्याला मुळात न उखाडून काढायचं आहे. हे राजकारण घाणेरडं राजकारण आप तुम्ही आम्ही संपवायचं आहे. यासाठी सर्वांनी न चुकता, न भावनिक होता, कुठल्याही पद्धतीचं आमिष न बाळगता तुम्ही पुन्हा एकदा काकांना मतदान करायचं आहे, कमळाला कमळाला मतदान करायचं आहे, तरच या देशात एक खणकर आणि एक खंबीर नेतृत्व पुन्हा तिसऱ्यांदा देशाला खणकर पंतप्रधान मिळवून द्यायचं आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा माझ्या तरुण मित्रांनो, ते आता कोल्हापूरच्या ग्राउंड वरून निघून पाच मिनिटं झाली, पाच ते सात मिनिटामध्ये येत आहेत. आपण खुर्च्या रिकाम्या ठेवू नका, बसा सगळी खाली बसून घ्या, जागा रिकामी ठेवू नका. चला या सगळी मागे बसलेले कोण आहेत, या इकडे या. जरा मागच्या आपल्या सहकार्यांना बोलवा. पलीकडे कोण थांबलं, या इकडे या. या.
हॅलो, एक विनंती काकांनी केली त्याप्रमाणे रिकामी खुर्ची आहेत, ताबडतोब बसून घ्या. पाच ते सात मिनिटामध्ये आदरणीय योगी आदित्यनाथजी मुख्यमंत्री उत्तर प्रदेश, ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात, ज्यांचं आवाहन ऐकणार आहात, ज्यांचं दर्शन आपण घेणार आहात, येऊ नका, खाली बसून घ्या, म्हणजे नेमके कोण बसणार आहेत कळतंय.
आणि आता यानंतर आपणासमोर येत आहेत सर्व मान्यवरांना विनंती आहे, बसून घ्या. शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख एक धडाडीचे आणि लोकप्रिय माननीय महेंद्र भाऊ चंडाळे आपल्या समोर येत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन, धर्मवीर संभाजी महाराजांना वंदन. अखंड हिंदुस्थानाच्या अस्मितेसाठी रूप घेतले विराट, तोची मानव धर्मगुरु आमचे हिंदू हृदय सम्राट यांना वंदन. धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन. या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ भाई शिंदे यांना प्रणाम. आज आपण ज्यांच्या उमेदवारीला ताकदीनं पाठीशी उभं राहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित ते माननीय संजय काका पाटील या राज्याचे गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीचं रणसंग्राम सुरू आहे. खऱ्या अर्थानं वरिष्ठ पातळीवर बोलणारे खूप उमेदवार कशासाठी आणि का उभा आहे यावर बोलणं अत्यंत गरजेचं आहे. जर आजची परिस्थिती बघितली तर एक उमेदवार आहे जो अपक्ष उभारलाय, त्याचं म्हणणं आहे ज्यांना दूध संघ चालवता आला नाही, ज्यांना बाहेर पडलेला, आज जर अस्मिता तुम्हाला जपायची होती तर तुम्ही दादांनी उभं केलेलं वैभव जपायला पाहिजे होतं, तुम्हाला ते जपता आलं नाही. आज स्वतःला मिळणारी उमेदवारी तुम्हाला मिळाली, अस्मिता कधीच धुळीला मिळालेली आहे. या ठिकाणी काँग्रेसचं नाव चुकीचं आहे, कारण काँग्रेस सारख्या पक्षाचं नाव पुसायचं काम या काँग्रेसच्या एका कट्टर कार्यकर्त्यानं केलेलं आहे आणि ते आपण सगळ्यांनी डोळ्यानं पाहिलं, ते चुकीचं आहे. नियतीचा खेळ काय बघा, नियतीचा खूप वेगळा खेळ आहे ताई. या ठिकाणी ज्यांनी सर्व संस्था बंद पडल्या, ज्यांनी सर्व बँका बंद पडल्या, त्यांना उमेदवारी चिन्ह सुद्धा बंद पाकिट, म्हणजे उमेदवारीतून त्यांचं बंद पाडलेलं वैभव उजाळायला आलेलं आहे. खऱ्या अर्थानं जे सगळं त्यांनी बंद पाडलं त्यामुळेच मला वाटतं त्यांना बंद पाकिट चिन्ह मिळालेलं आहे.
आणि या बंद करायला लागल्यात. खऱ्या अर्थानं बघितलं तर गेली दहा वर्ष उत्तमरित्या या राज्याचं काम अनेक पद्धतीने आपलं राज्य आणि आपला देश हे सामोरं जात होतं, पण नियोजनबद्ध कार्य करणारे हे सरकार आहे. खऱ्या अर्थानं राजकीय योजना यापूर्वीही निर्गमित व्हायच्या, परंतु कोणतीही आर्थिक तरतूद या ठिकाणी व्हायची नाही आणि ते थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचायची नाही. फक्त काँग्रेसच्या नातेवाईकांना त्या योजनेचा लाभ व्हायचा. आणि जर परिस्थिती बघितला तर निरनिराळ्या योजना या ठिकाणी निर्गमित होतात, त्या योजनेसाठी आर्थिक तरतूद होते आणि ती थेट लाभार्थ्यापर्यंत पोहोचते. ती योग्य प्रणाली म्हणजे संगणकाच्या माध्यमातून मॅन्युअली कोणतंही काम न चालता संगणकाच्या माध्यमातून.
आणि त्याचा प्रचंड फायदा हा भारत.
चाहिए होते हैं ना, वहां दो ही सीट है, यानी अगली बार छुट्टी। अभी आप देख रहे होंगे कांग्रेस के लोग हिम्मत ही नहीं कर पा रहे हैं यूपी में चुनाव लड़ने का, सब भागे भागे फिर रहे हैं। और बहनों और भाइयों, मैं आपसे ये कहने के लिए आया हूं, अब वे अंतिम उपाय उन्होंने क्या प्रारंभ किया है, अंतिम उनका उपाय वही है कि हिंदू समाज को फिर से बांटो, जाति के नाम पर बांटेंगे, जातीय जनगणना के नाम पर आपको गुमराह करेंगे। पैंसठ वर्षों तक क्या कर रहे थे पूछा जाना चाहिए। फिर जातीय।